रायगड जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा रानवडी बुद्रुक शाळेतील इयत्ता आठवीचा विद्यार्थी अनिकेत संतोष मांगले याच्या हस्ते 14 ऑगस्ट 2025 रोजी ध्वजारोहण करण्यात आलं. रानवडी बुद्रुक ही ग्रामीण भागातील शाळा असून शाळेने मागील वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत पोलादपूर तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावलाय. या शाळेचा इयत्ता आठवीतील विद्यार्थी अनिकेत मांगले याचा शिष्यवृत्तीधारक झाल्याबद्दल त्याचा सन्मान म्हणून गटविकास अधिकारी दीप्ती गाठ यांच्या संकल्पनेतून आणि इतर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी आणि तालुक्यातील जास्तीत जास्त विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी या हेतून अनिकेत मांगले याच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. माझ्या शिष्यवृत्ती मिळण्यामागे रानवडी बुद्रुक शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षक यांची प्रेरणा आणि मेहनत आहे. तसंच खूप अभ्यास करून भविष्यात अधिकारी होण्याचा मानस असल्याचं मत अनिकेत मांगले याने व्यक्त केलं. गटविकास अधिकारी दीप्ती गाठ म्हणाले, मी सातवीत असताना मला सुद्धा शिष्यवृत्ती मिळाली होती आणि त्यावेळी माझ्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं होतं. यामुळे मला ही संकल्पना सुचली. तसंच भविष्यात इयत्ता पाचवी आणि आठवीतील जास्तीत जास्त विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक व्हावेत हा मानस व्यक्त केला. अनिकेतचा रोख रक्कम, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन रानवडी बुद्रुक शाळेचे मुख्याध्यापक सोपान चांदे यांनी केलं. सदर कार्यक्रमासाठी पंचायत समिती पोलादपूरचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि रानवडी बुद्रुक शाळेचे विद्यार्थी, अध्यक्ष आणि शिक्षक उपस्थित होते.